औंढा नागनाथ तालुक्यातील शिंदेवाडी येथील गजानन दादाराव शिंदे या शेतकऱ्याच्या घरासह गोठ्याला आग लागून जवळपास दीड लाख रुपयाचे नुकसान झाले. ही घटना दुपारी एकच्या दरम्यान घडली. शिंदे यांचे ब्राह्मणवाडा ते गोळेगाव रस्त्यालगत शेतात घर असून याच ठिकाणी ते वास्तव्यास आहेत. दुपारी एक वाजेच्या सुमारास शॉर्टसर्किट होऊन त्यांच्या घरासह पत्राच्या शेडमध्ये अचानक आग लागली. आगीत खरिपाच्या पेरणीसाठी खरेदी करून ठेवलेले खत, बियाणे, संसारोपयोगी साहित्य तसेच जनावरांचा चारा जळून खाक झाला. त्यामुळे पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्याचे दीड लाख रुपयाचे नुकसान झाले. सुदैवाने यात जीवितहानी टळली आहे. आग लागल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पाणी टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु शेडमध्ये जनावरांचा सुका चारा असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले. प्रसंगसावध दाखवत शेतकऱ्यांनी हिंगोलीच्या नगर परिषदेच्या अग्निशामक दलास कळविले. यानंतर अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. परंतु आगीत शेतकऱ्याचे खत, बियाणे, वर्षभर खाण्यासाठी लागणारा गहू, ज्वारी यासह संसार उपयोगी साहित्य जळाले. शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.